प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
ढालेवाडी व ढालगाव येथील कार्यकर्त्यांचा अजित पवार राष्ट्रवादी गटात प्रवेश, रोहित पाटील गटाला जोरदार धक्का. संजय काका पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यात प्रचारात जोरदार मुसंडी घेतली असून कवठेमहांकाळ तालुक्यातील अनेक युवा कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश करत रोहित पाटील गटाला धक्का दिला आहे. संजय काका पाटील यांनी आत्तापर्यंत केलेल्या विकास कामाच्या माध्यमातून या विधानसभेला संजय काका पाटील यांना संधी मिळावी म्हणून आम्ही संजय काकांच्या पाठीशी ठाम राहू असं म्हणत ढालगाव आणि ढालेवाडी येथील रोहित शिंदे, ओंकार गोंजारी, शंकर वायदंडे, गोपीनाथ चव्हाण, ढालगाव आणि ढालेवाडी येथील शेकडो कार्यकर्त्यांचा माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व माननीय संजय काका पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. हा रोहित पाटील गटाला जोरदार धक्का मानला जात असून संजय काका मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.